हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सोनाली लहानपणापासूनच शांत, समंजस आणि अभ्यासू मुलगी होती. गावातली लहानशी शाळा, खड्ड्या रस्त्यांवरून सायकल चालवत शाळेत जाणं आणि संध्याकाळी आईसोबत स्वयंपाकघरात हातभार लावणं. तिचं बालपण साधं पण अर्थपूर्ण होतं. तिचे वडील श्रीधरराव हे गावातले आदर्श शिक्षक होते. त्यांनी कायम तिला शिकवलं होतं की सन्मान हा मागून मिळत नाही, तो कमवावा लागतो. त्यामुळे सोनाली लहान वयातच स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न बघू लागली. सोनालीची आई मालतीताई फार कठोर परिस्थितीतून गेलेली होती. तिचं लग्नही हुंड्याच्या आधारावर झालं होतं. सासरच्या लोकांनी वेळोवेळी तिला अपमानित केलं होतं, कारण तिचं माहेर पुरेसं देऊ शकलं नव्हतं. सोनाली लहानपणी आईला शांतपणे रडताना अनेकदा पाहत होती. ती विचारायची, आई तू का रडतीयस? आई दरवेळी हसून म्हणायची, धूर गेला आहे ग डोळ्यात, काही नाही. पण सोनाली समजत होती त्या धुरामागे समाजाच्या जुनाट प्रथांचा अंधार होता. सोनालीने शाळेत कायम पहिल्या क्रमांकावर राहून आई वडिलांचं नाव उज्ज्वल केलं होतं. दहावीनंतर तिचं स्वप्न होतं की ती वकील व्हावी, अन्यायाविरुद्ध लढणारी, गरिबांना मदत करणारी. पण आर्थिक परिस्थितीमुळे तिला BA करून गावातच शिक्षिका म्हणून नोकरी पत्करावी लागली. तिथेच एका कार्यशाळेत तिने एका NGOच्या कार्यकर्त्यांचं भाषण ऐकलं. स्त्री म्हणजे त्याग नव्हे, तिचं स्वतःचं स्वातंत्र्य अस्तित्व असावं लागतं. त्या दिवसांनी सोनालीच्या मनात धग पेटली. मुलगी म्हणून अनेक वेळा अपमान सहन केलेल्या कॉलेजमध्ये एका समृद्ध घरच्या मुलीने तिला एकदा म्हणलं होतं, तुझ्या सारख्यांना कोण चांगल्या घरात लग्न लावून देणार गं? एका मुलाचं स्थळ बघायला आलेल्या काकूंनी तिच्या आईला सरळ विचारलं होतं, गाडी आहे का? 10 तोळे सोनं देता येईल का? नाही तर आमचा मुलगा परदेशात आहे, बघा जमेल का ते. सोनालीच्या मनात त्या गोष्टी खोलवर रुतून राहिल्या होत्या. सोनालीने ठरवलं होतं, माझं लग्न, माझं आयुष्य पुन्हा बाजारातला सौदा ठरणार नाही. पण जेव्हा प्रतीक देशपांडेंसारख्या डॉक्टर मुलांकडूनही प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हुंडा आणि सोयीसुविधा मागितल्या गेल्या, तेव्हा तिचा संयम तुटला. तिने मनाशी म्हणले, जर मी आज गप्प बसले तर उद्या माझ्यासारख्या हजारो सोनाली गप्प बसतील. आणि मग तिने स्वतःचा संसार मोडण्याचा निर्णय घेतला, पण स्वतःचा आत्मसन्मान वाचवून.
आज ती फक्त एका नकाराची ओळख नाही, तर ती हजारो स्त्रियांच्या मनात पेटवलेली आशेची ज्योत आहे. तिचा भूतकाळ संघर्षाने भरलेला असला तरी तिचं वर्तमान आणि भविष्य हे अनेकांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. एकदा सोनालीची मैत्रीण एका हुंडाबळी गेलेल्या स्त्रीला म्हणजेच कीर्तीला समजून सांगत होती. गावात सनई चौघडे, ढोलताशांचा गजर आणि फुलांनी सजलेली रंगबिरंगी मंडपाची कमान. आज सोनाली श्रीधरराव देशमुख हिचं लग्न होतं. गावातल्या शाळेच्या मुख्याध्यापकाची एकुलती एक मुलगी. सगळं गाव तिचं लग्न म्हणजे पर्वणीसारखं पाहत होते. सोनालीचं लग्न ठरलं होतं डॉक्टर प्रतीक देशपांडे याच्याशी. पुण्यात क्लिनिक असलेला, देखणा, कमवता आणि वरून सुसंस्कृत वाटणारा तरुण. सुरुवातीला त्याच्या आईवडिलांनी म्हटलं होतं, आम्ही हुंडा वगैरे काही बघत नाही, आम्हाला सून म्हणून चांगली मुलगी हवी आहे. श्रीधररावांच्या चेहऱ्यावर त्या दिवशी समाधान दिसलं होतं. पण थोड्या दिवसांनी प्रतीकची आई एक दिवस म्हणाली, पुण्यात घर मोठं आहे, सून येते म्हटल्यावर थोडं नवीन फर्निचर असावं, फ्रीज, TV, गाडी मिळाली तर सोयीचं होईल डॉक्टरसाठी. श्रीधररावांनी कुठून कुठून पैसे उभे केले होते. पेन्शनच्या थोड्या रकमेतून, गावच्या पतपेढीकडून कर्ज आणि शेवटी घरावरचं कर्ज. सोनालीला जेव्हा हे सगळं समजलं तेव्हा तिच्या डोळ्यातलं तेज एकदम मावळलं. सोनाली रात्री चहा घेऊन बाहेर आली तर पाहते तिचे आईबाबा खुर्चीत बसले होते. दोघांचे डोळे पाणवलेले होते. ती जवळ गेली, काय झालं आई बाबा, तुम्ही असे का बसलात? आई काही न बोलता तोंड फिरवते. श्रीधरराव म्हणतात, सोनाली, तुझ्यापासून काय लपवायचं नाही. आम्ही घरावर कर्ज टाकलं, एवढा सारा खर्च नाही जमत आम्हाला, पण तुझं सुख आमच्यासाठी मोठं आहे. सोनाली शांत होती. तिच्या डोळ्यापुढे एक दृश्य फिरत होतं. तिच्या आईच्या जुन्या साड्या, वडिलांचं जुनं सायकलवरून शाळेला जाणं आणि आता हे घरही कर्जात. बाबा, मी बळी द्यावा का समाजाच्या अपेक्षांचा? ती विचारते. मुलीचं लग्न म्हणजे त्यागच करावा लागतो ग सोनाली, आई म्हणते. पण त्याग कुणाचा, माझा की तुमचा? हुंड्याच्या नावाखाली जर सगळं गमवायचं असेल तर अशा नात्याला काय अर्थ उरतो? आई आणि बाबा दोघंही शांत. घरात शून्य पसरलेली असते. लग्नाचा दिवस. सकाळी नटून थटून मंडपात पोहोचलेली सोनाली आता एक वेगळाच निर्धार घेऊन उभी होती. भटजी मंत्र म्हणायला सुरुवात करताच सगळं सुरळीत चाललेलं होतं. पण सप्तपदीच्या आधीच तिनं अचानक माईक हातात घेतला. थांबा, ती म्हणाली. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. माफ करा, हे लग्न मी करत नाही. माझ्या वडिलांनी जे घर उभं केलं ते कर्जात गेलं. माझ्या आईच्या साड्या मोडून त्यांनी गाडी मिळावी म्हणून त्यांनी मांडव घातला. पण मी सौदा म्हणून कोणाच्याही घरी जाणार नाही. गोंधळ माजला. वरपक्ष उग्रपणे उठून निघाले. काही नातेवाईक ओरडू लागले, हा अपमान आहे. लग्नाच्या दिवशी मुलगी असा निर्णय घेते. पण सोनालीचा आवाज शांत होता, पण ठाम होता. मुलीचं लग्न म्हणजे दुकानात वस्तू घ्यावी तसे पॅकेज डील ठरवण्याची गोष्ट नाही. तर माझं किंमत पत्रक लागलं असेल तर मी माणूस नाही, वस्तू आहे. काही महिन्यानंतर सोनाली पुण्यात एका NGOमध्ये काम करत होती. स्त्री सन्मान प्रतिष्ठान त्यांचं उद्दिष्ट होतं, हुंडाविरोधात जनजागृती करणं. तिचं काम होतं गावोगाव जाऊन शाळा कॉलेजमध्ये मुलींसोबत संवाद साधणं, पालकांना समजावणं की हुंडा म्हणजे प्रतिष्ठा नव्हे, ती गुलामी आहे. एक दिवस छोट्या गावात तिने भाषण संपवलं तर एका तरुणीने विचारलं, ताई, समाज काय म्हणेल असं वाटलं नाही तुम्हाला? सोनाली शांत हसली आणि म्हणाली, समाज जेव्हा माझ्या आईबाबांचा अश्रू बघत नव्हता तेव्हा मला समाजाचं काय म्हणणं ऐकायचं नव्हतं. सोनालीच्या ऑफिसमध्ये एक मोठा फलक आहे, ज्यावर ठळक अक्षरात लिहिलं आहे, हुंडा मागणारा नवरा नव्हे, तो सौदागर असतो. सौदातून संसार उभा राहत नाही, फक्त नात्यांची राख होते. त्या फलकाखाली दररोज बसणाऱ्या लोकांना समजवणारी, मुलींच्या डोळ्यात आत्मविश्वास जागवणारी सोनाली आता एक आदर्श बनली होती. तिच्या एका निर्णयामुळे अनेक मुलींना जगण्याचं नवं कारण मिळालं होतं. एक दिवस तिच्या ऑफिसमध्ये तिचे वडील श्रीधरराव आले. ते आता वृद्ध झाले होते, पण डोळ्यात शांत समाधान होतं. त्यांनी एक वर्तमानपत्र तिच्यासमोर ठेवलं. समोरच्या पानावर तिचा फोटो होता आणि मोठं शीर्षक होतं, हुंड्याविरोधात लढणारी सोनाली देशमुख हजारो मुलींसाठी प्रेरणा झाली आहे. श्रीधरराव म्हणाले, पूर्वी वाटायचं लग्न मोडलं समाज काय बोलेल, पण आज वाटतं तू फक्त लग्न नाही मोडलंस, एक जुनी गलिच्छ प्रथा मोडलीस. सोनाली त्यांच्याकडे पाहून हसली. बाबा, मी काही मोठं केलं नाही, मी फक्त माझ्या स्वाभिमानाचं रक्षण केलं. तेवढ्यात एक तरुणी आत आली. साधे कपडे, वर चेहऱ्यावर तेज. ती दुसरी तिसरी कोणी नसून कीर्ती होती. तिनं सोनालीसमोर एक अर्ज ठेवला, ताई, मला तुमच्यासोबत काम करायचंय. माझ्याही आयुष्यात असाच प्रसंग आला होता, पण तुमची कथा ऐकून मी निर्णय घेतला की मी बळी पडणार नाही. आता मी दुसऱ्यांसाठी काहीतरी करू इच्छिते. सोनालीचा चेहरा उजळला. ती तिचा हात हातात घेत म्हणाली, हा लढा फक्त माझा नाही, आपल्यासारख्या हजारो जणींचा आहे. आणि तो लढा केवळ हुंड्याविरुद्ध नाही, तो आपल्या अस्मितेसाठी आहे. बाहेर पाऊस सुरू झाला होता. आभाळातून झरझर कोसळणारा नवलाई घेऊन आलेला पाऊस जणू निसर्गही त्याच्या लढ्याला साथ देत होता.
फ्रेंड्स, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.